नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मुकेश अंबानी यांनी व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे त्या स्टेटमेंटचा भारतीय स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो किंवा येणाऱ्या काळामध्ये इंडियन stockmarket कशा पद्धतीने ग्रो होऊ शकतं त्याबद्दल आपण माहिती घेऊया. मित्रांनो, मुकेश अंबानी यांनी व्हायब्रंट गुजरात समिटमध्ये एक स्टेटमेंट दिलेलं आहे की त्यांनी सांगितलेलं होतं की no power on earth can stop India by becoming thirty five trillion dollar economy by year two thousand forty seven. याचा अर्थ काय आहे मित्रांनो, की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये पस्तीस ट्रिलियन डॉलरची भारतीय अर्थव्यवस्था होईल असं त्यांनी भाकीत त्या समिटमध्ये केलेलं आहे. तर मित्रांनो, कोणत्याही अर्थव्यवस्थेचा बॅकबोन जो असतो तो stockmarket असतो. जर का भारतीय अर्थव्यवस्था दोन हजार पस्तीस सत्तेचाळीस मध्ये पस्तीस ट्रिलियनची जर का होणार असेल तर इंडियन stockmarket, भारतीय stockmarket येणाऱ्या वीस ते पंचवीस वर्षामध्ये कुठल्या लेवलला जाईल याची आपण कल्पनाच न केलेली बरी. मित्रांनो, सध्या जर का आपण पाहिलं तर भारतीय अर्थव्यवस्था ही साडेतीन ते चार ट्रिलियन डॉलर्सची आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये इंडियन stockmarket या पॉईंट पासून सध्या ज्या ठिकाणी nifty आहे किंवा सध्या ज्या ठिकाणी तुम्हाला सेन्सेक्स दिसतोय त्या पॉईंट पासून एक्सपोनेन्शियली ग्रो होऊ शकतो. हे या स्टेटमेंटचा थोडक्यामध्ये अर्थ आहे किंवा या स्टेटमेंटची दुसरी बाजू ही अशा पद्धतीने आपण रीड करू शकतो. तर मित्रांनो, जर का आपण ओव्हरऑल nifty जर का आपण आढावा घेतला, त्यासोबत आपण डावजोन्स जर का आपण चार्ट बघितला तर या ठिकाणी मी तुम्हाला चार्ट देखील दाखवू इच्छितो. आता या ठिकाणी मी nifty चा मंथली चार्ट ओपन केलेला आहे. ऑल टाइम ड्युरेशनचा या ठिकाणी चार्ट आपण या ठिकाणी nifty चा बघतो आहोत. तर हा कंटिन्युअसली आपल्या या ठिकाणी लक्षात येईल की जर का आपण या पॉईंट पासून बघितलं सिन्स इन्सेप्शन, जेव्हापासून हा इंडेक्स सुरू झालेला आहे तर त्या पॉईंट पासून हा कंटिन्युअसली आपल्याला वरती जाताना दिसतोय. ओव्हरऑल प्रायमरी ट्रेंड जो आहे हा इंडियन मार्केटचा अप ट्रेंड आहे. या ठिकाणी बऱ्याच छोट्या छोट्या या ठिकाणी तुम्हाला डाऊन ट्रेंड किंवा करेक्शन दिसतील. जसं की या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम दोन हजार साली इथं तुम्हाला डॉट कॉम बबलमुळे फॉल दिसेल. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये लेहमन ब्रदर्सचे क्रायसिस झाले होते. अमेरिकन मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पडझड झाली, ओव्हरऑल रिसेशन आलं, सर्व जगभरामध्ये रिसेशन आलं, जागतिक मंदी आली. दोन हजार आठ मध्ये जबरदस्त फॉल दिसला. त्यानंतर दोन हजार सोळा मध्ये आपल्याला ब्रेक्झिटचा फॉल दिसतोय. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये कोरोनाचा फॉल दिसतोय. हे सर्व फॉल पचवून इंडियन stockmarket सध्या आपल्याला एका नव्या उच्चांकावरती सध्या ट्रेड होताना दिसते आहे. आणि मुकेश अंबानी यांनी स्टेटमेंट केलंय की येणाऱ्या बावीस तेवीस वर्षामध्ये दोन हजार सत्तेचाळीस मध्ये Indian stock market, Indian economy ही पस्तीस ट्रिलियन डॉलरची होईल. तर याचा अर्थ काय की ज्यावेळेस इंडियन इकॉनॉमी पस्तीस ट्रिलियन डॉलरची होईल, म्हणजे आज आज आपण साडेतीन ते चार ट्रिलियन डॉलरवरती आहे, या पॉईंट पासून आपण या ठिकाणी जर का दहा पट जर का वाढणार असू तर यावरती एक सर्वसामान्य या ठिकाणी एक अंदाज असं कोणीही सांगू शकेल की ज्या ठिकाणी सध्या stockmarket आहे या पॉईंट पासून हे दहा पट वाढू शकतं. हा ओव्हरऑल त्याचा एक अंदाज आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी हे आपण असं एक्झॅक्टली न पकडता साधारणपणे रफली जरी आपण याचा अंदाज केला तरी साधारणपणे nifty सध्या जो आपल्याला या ठिकाणी बावीस हजार दिसतोय तर तो दोन हजार सत्तेचाळीस मध्ये साधारणपणे हा एक लाखापर्यंत पोहोचलेला असेल.
आणि सेन्सेक्स जो आहे तो सध्या आपल्याला सध्या बहात्तर हजारापर्यंत दिसतोय, बहात्तर त्र्याहत्तर हजारापर्यंत. तर येणाऱ्या काळामध्ये सेन्सेक्स देखील आपल्याला नवीन उच्चांक गाठताना दिसेल, तो पण साधारणपणे तीन ते साडेतीन लाखापर्यंत जाऊ शकतो. हे एक ओव्हरऑल जर का आपण लॉजिकली विचार केला तर. आणि अर्थशास्त्रामध्ये हे नेहमी म्हटलं जातं की सर्व परिस्थिती ही सामान्य राहिली तर, हे या ठिकाणी देखील लक्षात घेण्यासारखं आहे. तर एक पण एक चांगली गोष्ट या ठिकाणी मी नक्कीच ऑब्झर्व केलेली आहे की इंडियन stockmarket जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये अजून नवीन उच्चांक गाठू शकतं. आपण आजपासून पुढच्या दहा वर्षापर्यंत जरी आपण अभ्यास केला, साधारणपणे आपण तेहतीस किंवा चौतीस सालापर्यंत जर आपण विचार केला तरी देखील सध्या या ठिकाणी जे तुमचं मार्केट या ठिकाणी तुम्हाला जे दिसते nifty बावीस हजार सध्या दिसतोय, हा nifty आपल्याला नक्कीच तीस ते पस्तीस हजाराच्या वरती लेवल मजल मारताना दिसू शकतो. म्हणजे या पॉईंटपासून आपण डबल जरी नाही म्हटलं पुढच्या दहा वर्षामध्ये तरी देखील पस्तीस हजारापर्यंत nifty आपल्याला मजल मारताना दिसू शकतो. तर हा ओव्हरऑल एक लॉजिकली विचार केला तर या ठिकाणी आपल्या असं लक्षात येते. तर आता याचा एक आपला अंदाज आला की ओव्हरऑल इंडियन इकॉनॉमी ग्रो होतीये, इंडियन stockmarket ग्रो होते. तर आता आपण कशा पद्धतीनं मार्केटमध्ये trending केलं पाहिजे किंवा कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, तर आम्ही नेहमीच आमच्या इन्व्हेस्टॉक्स ऑफिशियलच्या फ्री टेलिग्राम ग्रुपवरती इन्व्हेस्टमेंट पिक्स देत असतो. तर ज्या ज्या कंपन्या सध्या स्मॉल कॅप किंवा मिड कॅपमध्ये आहेत त्या त्या कंपन्यांमध्ये तुम्ही तुमचे पैसे डिव्हाइड करून लावणं फार गरजेचं आहे. ज्या ज्या कंपन्यांचे चार्ट सेटअप खूप चांगल्या पद्धतीने आहेत, त्यासोबत ज्या कंपन्या फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहेत, तर अशा कंपन्यांच्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करून ठेवणं आणि ती गुंतवणूक आपण होल्ड करून ठेवणं देखील फार गरजेचं आहे. येणाऱ्या कमीत कमी दहा पंधरा वर्षाच्या दृष्टिकोनातून आपण आपला पोर्टफोलिओ बिल्ड करणं पण गरजेचं आहे. जर का आपण येणाऱ्या दोन हजार चौतीस पस्तीसच्या दृष्टिकोनातून दहा वर्ष जरी आपण निदान प्लॅनिंग केलं आणि आपण पोर्टफोलिओ जर का बनवायला सुरुवात केली तर खूप चांगल्या पद्धतीनं आपण पर्सनली stockmarket म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं वेल्थ जनरेट करू शकतो. आता एकदा या ठिकाणी मी तुम्हाला डाव जोन्सचा देखील चार्ट दाखवू इच्छितो. अमेरिकन मार्केट जर का आपण पाहिलं तर दुसऱ्या महायुद्धानंतर डाव जोन्समध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसते आहे. तर डाव जोन्सचा आपण या ठिकाणी चार्ट बघूया मित्रांनो. ऑल टाइमचा या ठिकाणी मी चार्ट या ठिकाणी सिलेक्ट करेन. तर आपल्या असं लक्षात येईल की दुसऱ्या महायुद्धानंतर मार्केटमध्ये, अमेरिकन मार्केटमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये अपट्रेंड सुरू झाले, तेजी सुरू झालेली आहे आणि जवळपास ऐंशी वर्षामध्ये हे कंटिन्युअसली मार्केट हे अप ट्रेंडमध्ये, म्हणजे प्रायमरी ट्रेंड जो आहे अमेरिकन मार्केटचा हा अप ट्रेंड आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला डाऊनफॉल पाहायला मिळतोय. या ठिकाणी दोन हजार आठ मध्ये फार जबरदस्त असं या ठिकाणी सेटबॅक मार्केटला बसलंय, तरी देखील आजच्या परिस्थितीमध्ये जर आपण पाहिलं तर हा सर्व सेटबॅक पासून युएस मार्केट, अमेरिकन मार्केट एका नवीन उच्चांकावरती सध्या ट्रेड होत आहे. म्हणजे ज्या अर्थी अमेरिकन मार्केट ऐंशी ऐंशी वर्ष प्रायमरी ट्रेंड अप ट्रेंड मध्ये राहू शकतं, तर भारतीय मार्केट आता कुठे या ठिकाणी आपली इकॉनॉमी ही डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये वीस ते पंचवीस वर्ष भारताच्या दृष्टिकोनातून ही खूप सोनेरी क्षण असणारे, सोनेरी दिवस भारतीय अर्थव्यवस्था पाहणार आहे. त्यामुळं स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनात देखील या ठिकाणी मी आपल्या सर्व सबस्क्रायबर्सना आवाहन करू इच्छितो की तुम्ही चांगल्या पद्धतीने पोर्टफोलिओवरती फोकस करा, ना की तुम्ही trending वरती फोकस करा. trending मधून जो काही तुम्ही पैसा कमाल तो देखील तुम्ही पार्शली पार्शली चांगल्या चांगल्या कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. आणि कोणत्या कोणत्या कंपन्यांच्या स्टॉक्समध्ये गुंतवणूक करायची तर याच्यावरती आम्ही टाइम टू टाइम आम्ही व्हिडिओ बनवत असतो. त्यासोबत आम्ही आमच्या मराठी टेलिग्राम ग्रुपवरती खूप चांगल्या पद्धतीनं equity इन्व्हेस्टमेंट करण्याचे काही पिक्स आम्ही त्या ठिकाणी देत असतो, तर त्याचा तुम्ही जरूर लाभ घ्यावा. तर ही एक शॉर्ट माहिती होती, एक जे त्यांनी अनिल मुकेश अंबानी, माफ करा, मुकेश अंबानी यांनी स्टेटमेंट दिलं होतं, तर त्याच्यावरती या ठिकाणी मी एक ओव्हरऑल स्टॉक मार्केटच्या दृष्टिकोनातनं काय काय होऊ शकतं याबद्दल एक सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं जर का नसेल तर आजच सबस्क्राईब करा, कारण की इन्व्हेस्टॉक्सच्या चॅनलवरती आम्ही सातत्याने नवीन नवीन माहिती अपडेट करत असतो, नवीन नवीन कन्सेप्ट आम्ही या ठिकाणी शेअर करत असतो. धन्यवाद.